Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
इगतपुरी तालुक्यातील मुंडेगाव परिसरातल्या जिंदाल कंपनी आणि शासकीय आश्रमशाळेच्या परिसरातील विहिरीत एका 23 वर्षीय विवाहितीसह तिच्या 3 वर्षीय बालिकेचा मृतदेह आढळल्याने मुंडेगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत महिलेचं नाव प्रियंका नवनाथ दारवे, वयवर्ष 23 व वेदश्री नवनाथ धारणे, वयवर्ष 3 असं मायलेकींची नावे आहेत. या दोघीही जवळच असणाऱ्या शेनवड खुर्द येथील रहिवासी आहेत. ही घटना कळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन तपासाला सुरुवात केली आहे. विहिरीला कठडा नसल्याने जवळ गेलेली बालिका विहिरीत पडली असता तिला वाचवण्यासाठी आईने धाव घेतली. यामध्ये दोघींचाही मृत्यू झालाय अशी प्राथमिक माहिती मिळते. या धक्कादायक घटनेनंतर त्यांचे मृतदेह जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्था नानिज्यधाम यांच्या रुग्णवाहिकेने तातडीने रुग्णालयात नेण्यात आले. एक दिवस अगोदर त्याच परिसरातील भावली धरणात नाशिकच्या 5 जणांचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच ही दुर्दैवी घटना घडल्याने इगतपुरी तालुक्यावर शोककळा पसरली आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.